Kadam काल सभेमध्ये बोलले की खरं तर मी सांगलीचा वाघ आहे म्हणून आणि महाराष्ट्राचे वाघ उद्धव ठाकरे. खरं तर या संपूर्ण
तो असा असतं की इकडला वाघ वेगळा, तिकडला वाघ वेगळा, असं काही नसतं. सांगलीमध्ये वसंतदादा पाटील नावाचा एक वाघ आम्ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि नंतर पाहिलेला आहे. वाघ काय असतो, ज्या बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, वाघाची रचना, वाघाचा स्वभाव वेगळा असतो. Vishwajeet Kadam नक्कीच वाघ असतील किंवा आहेत. ते वाघ आहेत की नाहीत हे 4 जूनला कळेल. जर त्यांनी मोठ्या ताकदीनं चंद्रहार पाटलांना विजयी केलं, महाविकास आघाडीचा उमेदवार, तर नक्कीच ते वाघ आहेत अशी त्यांना आम्ही पदवी देऊ.
पण
मी बोलतोय ना, अजून मला संपलं नाहीये.
Vishwajeet Kadam.
मी व्यक्तिगत सांगत नाही. इकडल्या महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांना जर स्वतःला वाघ सिद्ध करायचा असेल तर त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत चंद्रहार पाटील, त्यांना विजयी केलं पाहिजे सगळ्यांनी मिळून. आणि मग आम्ही 4 जूनला येऊन या वाघांचा सत्कार करू. त्यांना आम्ही वाघ आहोत हे आम्ही सांगू, हा हे वाघ आहेत. त्यासाठी तुम्हाला आपण वाघ आहोत ते सिद्ध करावं लागेल. आम्ही सिद्ध करतो. शिवसेना ही सर्टिफाईड वाघ आहे. We are tigers. आमची निशाणीच वाघ आहे, पंजा आहे, स्ट्रोक्स, आमचं जे बोधचिन्ह आहे ते वाघाचं आहे, ते बाळासाहेब ठाकरेंनी चितारलेलं आहे. आणि वाघ हा समोरून हल्ला करतो. वाघ आहे हा समोरून हल्ला करतो. वाघ हा उत्तम शिकारी असला तरी समोरून हल्ला करतो. तो झुडपात बसून वाघ कारस्थाना करत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.